अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील, Mahamedia twenty four मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राजकीय पक्षांकडून स्वबळाची चाचपणी. येत्या निवडणुकांमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी टिकणार की तुटणार, सवाल उपस्थित. काँग्रेस असताना राज ठाकरेंच्या मविआ यातील एंट्रीबाबत शरद पवार भूमिका घेणार. मुंबईतील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या बैठकीत मंथन. शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपाची ताकद वाढली. ठाकरे यांचे माजी नगरसेवक दीपेश म्हात्रे यांचा भाजपामध्ये प्रवेश. ठाकरेंना धक्का देत शिंदेंनाही शह दिल्याची चर्चा. काहीही चुकीचं केलं नाही, पुढेही चुकीचं करणार नाही. मुंढवा जमीन प्रकरणावर अजितदादांचं स्पष्टीकरण. याआधी सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याचे आरोप झाले, पण पुढे काही झालं नसल्याची करून दिली आठवण. कोणत्याही नेत्याचा नातेवाईक असो अथवा कोणीही कारवाई झालीच पाहिजे. पार्थ पवार जमीन घोटाळ्याप्रकरणी रोहित पवारांची भूमिका. सुप्रिया सुळेंनी भावनिक होऊन वक्तव्य केल्याची प्रतिक्रिया. जमीन घोटाळ्यातील शीतल तेजवानी अद्यापही फरार. तेजवानी देशाबाहेर गेली का? इमिग्रेशन विभागाकडून तपास. उद्धव ठाकरेंच्या मातोश्री निवासस्थानी ड्रोनच्या गिरट्या. मातोश्रीवर नजर ठेवण्याचा प्रयत्न, विरोधकांचा आरोप. तर पॉड टॅक्सीसाठी एम एम आर डी कडून ड्रोनचा वापर करून सर्वेक्षण, मुंबई पोलिसांचं स्पष्टीकरण. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विलेपार्ले संघाची महत्त्वाची बैठक. मुंबईतील महत्त्वाचे भाजपा नेते राहणार उपस्थित. नंदुरबारमध्ये देवगोई घाट परिसरात स्कूल बसचा भीषण अपघात. दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू, सतरा जण गंभीर जखमी. सांगलीतील तासगावमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये भव्य बैलगाडा शर्यतीचा थरार. विजेत्यांना फॉर्च्युनर थार आणि ट्रॅक्टर. Mahamedia twenty four news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.